नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही दाखवणार नाही. वावर रिकामं करण्याचं काम चालू आहे. सोयाबीनचं जे आम्ही ती सोयाबीन काढली होती, त्याचं भूस जनावरांसाठी आम्ही ट्रॉलीत भरून एका बाजूला टाकतोय. Some work are not profitable work, but म्हणतात ना की मुक्या प्राण्यांची सेवा करणं हीच खरी ईश्वर सेवा करणं. याच्यासाठी उन्हातानामध्ये आम्ही सोयाबीनच्या भुसाची सोय करतोय, कारण ह्याच मुक्या जनावरांना खाण्यासाठी ते उपयोगात येईल पुढच्या हंगामासाठी. कारण आता सोयाबीनचा हंगाम संपलाय आणि त्याचं भूस हे वावरामध्ये पडलेलं आहे, ते आम्ही स्टोअर करून ठेवण्याचं आज काम करतोय. संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की आम्ही कशा प्रकारे ह्या जनावरांच्या चाऱ्याची सोय करतो. आमच्याकडे ही एक गाय आहे आणि तिकडं मागं दिसत असेल तुम्हाला, तिकडं एक म्हैस आहे. यांचा चाऱ्याचं संगोपन आम्ही करतोय आज आणि तो चारा स्टोअर करून ठेवतोय. प्रत्येक शेतकऱ्याचं कर्तव्य आहे की मुक्या प्राण्यांचं चाऱ्याची सोय करणं, त्यांना उपाशी न ठेवणं. प्रत्येक शेतकऱ्याचं कर्तव्य आहे की आपल्या घरामध्ये जी गाय आहे त्याचं चाऱ्याचं नियोजन करून ठेवणं, कारण पावसाळ्यामध्ये जनावरांच्या चाऱ्याचं खूप सारे हाल होतात आणि मग त्याच्यामुळे ऐन टायमाला काही भेटत नाही. त्याच्यामुळे अशा दिवसांमध्ये आपण चारा स्टोअर करून ठेवण्याचं काम आज करतोय. प्रचंड असं ऊन आहे आज, आणि त्या उन्हाची पर्वा न करता आम्ही हे सोयाबीनचं भूस स्टोअर करून ठेवतोय. फायदा नाहीये याच्यामध्ये काही, कारण आम्ही काही दुग्ध व्यवसाय करत नाही. घरचेच जे जनावर आहे, ही बघू शकता, ही घारी म्हैस. 3 वर्षापासून ही आपल्याकडे. अशा प्रकारे वावराच्या एका कडाला उंचीवरती आम्ही भुसाची योग्य ती जागा निवडून भूस स्टोअर केलेलं आहे. सावलीला बघू शकता, आजचं काम पूर्ण झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.